नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अय्यप्पा मंदिरात शिवाराधना प्रवचन दुसऱ्या दिवशी भाविकांची मोठी उपस्थिती. नगर येथील अय्यप्पा मंदिरात मंडल मकर विल्लकू या वार्षिक उत्सवास सुरुवात झाली आहे. त्यानिमित्त रोज धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन अय्यप्पा सेवा समितीच्या वतीने करण्यात येत आहे. या उत्सवात तीन दिवसीय दिव्य ज्योती जागृती संस्थांद्वारे भगवान शिव आराधना या प्रवचनाचे आयोजन सायंकाळी करण्यात आले आहे. अमोघानंद महाराज हे शिवकथा सांगून भाविकांना मार्गदर्शन करत आहे. आज दुसऱ्या दिवशी त्यांनी भक्ती काय आहे यासंबंधी मार्गदर्शन केले. दिव्यज्योती जागृती संस्थान एक सामाजिक व आध्यात्मिक संस्था आहे. संस्थांचे संस्थापक व संचालक सर्वश्री आशुतोष महाराजजी असून संस्थेच्या माध्यमातून समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सामाजिक व आध्यात्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. या शृंखलेअंतर्गत शिवाराधन सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. साठ दिवसाच्या या मंडल मकर विल्लकू उत्सवात मंदिरात दररोज विविध कार्यक्रमांचे आयोजन तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व नागरिकांनी या कार्यक्रमांना उपस्थित राहून आध्यात्मिक पर्वतीचा लाभ घ्यावा असे आवाहन अय्यप्पा सेवा समितीचे अध्यक्ष बाबूशेठ टायरवाले, सचिव वसंत सिंग, उपाध्यक्ष राजू लक्ष्मण, सेक्रेटरी के उदयकुमार व खजिनदार पी सत्यान नायर आदींसह भाविक भक्तांनी केले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
खूप मेहनत करा, खूप कष्ट करा, पण कष्ट करून मेहनत करून जर नाही साध्य झालं तर आहे त्या परिस्थितीला मन तसं सहाय्य करा, शांत जागा, जीवनाचा उत्कर्ष करा. ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही आज, है ना? कारण शास्त्र सांगतं रामाच्या वडिलाची इच्छा पूर्ण झाली, तुमची आमची काय पूर्ण होणार आहे? कारण रामाच्या वडिलाची इच्छा पूर्ण झाली, त्याने म्हणलं होतं की मरायच्या टायमाला चारही पोरं सोबत पाहिजे, त्याचे नाही झाले. महापुरुषांचे वडील असून जर त्यांची इच्छा पूर्ण नाही झाली तर तुमची आमची कशी पूर्ण होईल? म्हणून इच्छा जीवी असेल पूर्ण करायचा प्रयत्न जरूर करा. मी हे म्हणत नाही की तुम्ही आहे त्या परिस्थितीमध्ये राहा, मेहनत करा, काही हरकत नाही, है ना? पण सात्विक राहून, चांगले विचार ठेवून, माणुसकी ठेवून, है ना, थोडं तत्वावर चालून, नीतिमत्तेवर चालून मग मेहनत करा, मेहनत करा, कष्ट करा. नाही प्राप्त झालं टेन्शन घ्यायला शास्त्रानं मान्यता दिली नाही, है ना? कारण ताण घेणं, टेन्शन घेणं कलियुगाचा सगळ्यात मोठा अस्त्र आहे सध्या, बरं का. शस्त्र आहे, शस्त्र सगळ्यात मोठं शस्त्र कलियुगाचं आहे ताणतणाव, टेन्शन.
आणि डब्ल्यू एच ओ सांगितलेलं आहे पुढच्या काळामध्ये भारत सगळ्यात उच्च स्थानावर राहणार पूर्ण जगामध्ये. कशावर? फक्त आणि फक्त टेन्शन, ताणतणाव. म्हणून आणि ती काय येतं? कारण आपण जी भौतिक जीवन आहे याला सर्वस्व मानतो, मनावर मनावर ताबा नाही आहे है ना. मन कसं कंट्रोल करायचं याची विधी नाही आपल्याकडे, ध्यान नाही आहे. म्हणून ते ध्यान कसं प्राप्त होईल, त्या ध्यानाची विधी सद्गुरू देतो आपल्याला. तो सद्गुरू कसं कसं ओळखायचं, शास्त्र काय सांगतात, भगवान शिवजी गुरुगीतेमध्ये किती प्रकारचे गुरु सांगतात, हे सर्व उद्याच्याला आपण ऐकणार आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.